नमस्कार सर्व पेरेंट्स आणि ऑडियन्सला हे सांगू इच्छितो की हा व्हिडिओ खास करून बॉईज म्हणजेच मुलांसाठी बनवलेला आहे. यामध्ये आपण एक रिअल टॉपिक lust यावरती जेन्युइन आणि एज्युकेशनल रिलेट बोलणार आहे. जर तुम्ही पेरेंट्स असाल आणि हा व्हिडिओ तुम्ही बघत असाल तर तुम्ही हा व्हिडिओ तुमच्या मुलांशी शेअर करू शकता, because आजच्या जनरेशनला हा टॉपिक खूप गरजेचा आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं with sudhiirr या चॅनलवर. मी एक आज असा टॉपिक घेऊन आलोय जो सगळ्यांना माहित आहे, सगळ्यांच्या मनात आहे, पण बोलायला कोणी जात नाही. Lust. हो, तोच lust जो तुम्हाला कंट्रोल करतो. आज आपण एक्सपोज करणार आहे हा ट्रूथ. Lust तुम्हाला कसा वीक करतो आणि हाच lust तुम्हाला कसा अनस्टॉपेबल बनवतो. हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे जे पॉर्न, फॅपिंग, फॅन्टसायझिंगमध्ये अडकलेले आहेत, जे रोज गिल्ट फील करतात, ज्यांना असं वाटतं की lust त्यांचं लाईफ कंट्रोल करत आहे आणि ज्यांना खरंच आपलं आयुष्य आपल्या हातात घ्यायचं आहे आणि पुढे जाऊन सक्सेसफुल बनायचं आहे. जर तुम्ही 18 to 30 एजचे असाल तर बिलीव्ह मी, हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. सगळ्यात आधी प्रॉब्लेम काय आहे ते समजून घेऊया. Lust म्हणजे डिझायर आहे. अपोजिट सेक्सबद्दल अट्रॅक्शन होणं नॉर्मल आहे, पण प्रॉब्लेम कुठे येतो जेव्हा तुम्ही त्या डिझायरवरती कंट्रोल ठेवू शकत नाही. एक्झाम्पल द्यायचं झालं तर तुम्ही एखादी मूवी बघितलात, एखाद्या मूवीमधला सीन बघितलात आणि लगेच त्यावर तुम्ही ॲक्शन घेतली आणि नंतर नंतर त्यावर तुम्ही रिग्रेट करता. तुम्ही फोन घेता आणि रात्री एकटं बसून काहीतरी चुकीचं करता. तुम्हाला वाटतं तुम्ही स्वतःच्या मनाचे गुलाम झालाय. हा lust तुमच्या अपोजिट वेपन बनतो. आणि सगळ्यात वाईट म्हणजे काय, हे जग आहेच तुम्हाला कंट्रोल करायला. इंस्टाग्राम, नेटफ्लिक्स, IPL सगळीकडे तुम्हाला सेक्सुअली चार्ज इमेजेस, सीन्स दाखवले जातात. का? कारण माहित आहे? कारण तुझं अटेन्शन पकडायला. तू ज्यावेळी बघशील तेव्हाच त्यांना पैसे मिळतील. सो अखेरला हा lust तुमचा विकनेस बनतो. वीक पर्सन लाईफमध्ये कधी जिंकू शकत नाही. वीक बनवणारी गोष्ट म्हणजे अनकंट्रोल्ड lust. आता मी तुम्हाला सांगतो की lust तुमचं नुकसान कसं करतं. तुम्ही ओव्हर मास्टरबेशन करता, त्यानं काय होतं, तुमचं टेस्टोस्टेरॉन कमी होतं, त्यानंतर तुम्हाला गिल्ट होतं, त्यानंतर तुम्ही स्वतःला रिस्पेक्ट द्यायचं बंद करता, रिलेशनशिप फेल होतं, हेल्थ वीक होते, आग, एनर्जी जी तुझ्यामध्ये आहे ती खतम, संपून जाते. आणि हा, बिलीव्ह मी, जगाला याचा हॅपीनेस आहे. ते तुला डिस्ट्रॅक्टेड ठेवतील, ॲडिक्टेड ठेवतील, जेणेकरून तू कधी स्ट्रॉंग होणार नाहीस. कारण स्ट्रॉंग पर्सन चॅलेंज करतो आणि वीक पर्सन फक्त फॉलो करतो. हा, मी हे म्हणत नाही की lust वाईट आहे, चांगलं नाही, बट lust म्हणजे एनर्जी आहे. एनर्जी म्हणजे काय? फायर. ती फायर जी तुम्ही घर पेटवायला वापरू शकता किंवा इंजिन चालवायला. तर माझा क्वेश्चन आहे की तुम्ही ही एनर्जी कुठे वापरणार? फॅपिंग, फॅन्टसायझिंग मध्ये यूज करणार की अम्बिशन, काम, करिअरमध्ये यूज करणार? ही सेम एनर्जी तुम्हाला चॅम्पियन बनवू शकतं. तुम्हाला एक एक्झाम्पल देतो. तुम्हाला माईक टायसन माहितीच असेल. त्यानं वर्षानुवर्ष लस्टवरती कंट्रोल केला जेणेकरून तो बॉक्सिंगमध्ये स्ट्रॉंगेस्ट राहू शकेल. नेपोलियन हिल याने थिंक अँड ग्रो रिच यामध्ये असं लिहिलेलं आहे की lust is the more powerful human force. Mohammed Ali, Nikola Tesla, da Vinci हे सगळे हे ऍक्सेप्ट करतात की तुम्ही ही सेक्स्युअल एनर्जी जर कन्वर्ट केली तर तुम्ही पॉवरफुल, अनस्टॉपेबल ह्युमन बनू शकता. सो lust तुमचा शत्रू नाही, तो एक तुमचा स्ट्रॉंगेस्ट वेपन आहे. फक्त डायरेक्शन बदलायला आली पाहिजे. तुम्ही म्हणत असाल की तू हे सगळं सांगितलंस पण याच्यावरती कंट्रोल कसं करायचं हे तू सांगितलं नाहीस, तर मी तुम्हाला सांगतो याच्यावरती कंट्रोल कसं करायचं, कारण की बोलून तर काहीच होणार नाही. एक डायरी घ्या. डायरी नसेल तर मोबाईलमध्ये नोटपॅड ओपन करा. त्यामध्ये मी सांगतो तो क्वेश्चन्स लिहा आणि त्याचे आन्सर्स तुम्हाला स्वतः लिहायचे. तुम्हाला lust कुठे फील होतं? सेकंड, तुम्हाला lust कधी फील होतं आणि तुमच्या डोक्यात lust कशामुळे येतं? इंस्टाग्राम, यूट्यूब, TV काही पण असेल. रात्री फोन यूज केल्याने, कुणी स्पेसिफिक पर्सन किंवा सकाळी उठल्या उठल्या. तुम्ही पॉईंट लिहिला, त्याच्यावरती तुम्ही विचार करा. तुम्ही याला अवॉइड करायला काय करू शकता हे एक साईडला लिहून काढा. आता तुम्ही हे ट्रिगर पॉईंट लिहिलात तर याला अवॉइड कसं करायचं ते तुम्हाला सांगतो. फर्स्ट वन म्हणजे एक्सप्लोअर पेज. एक्सप्लोअर पेज उडवून टाका. रात्रीचा फोन तुम्ही स्विच ऑफ किंवा दुसऱ्या रूममध्ये ठेवा. आणि मेन थिंग, एकटं राहू नका. तरी पण यातलं काही मनात येत असेल तर बाहेर जावा, 5 मिनिटं फिरून या. यामध्ये नेक्स्ट येतं 21 डे रूल. तर मित्रांनो, 21 डेजवरती माझा तुम्ही ओल्ड व्हिडिओ बघायला नसाल तर इथं आय बटनवरती क्लिक करा, तुम्हाला तो व्हिडिओ भेटून जाईल. हॅबिट बदलायला ब्रेनला 21 डेज लागतात. सो तुम्ही पण 21 दिवस तुम्ही चॅलेंज घ्या, 21 डेज तुम्ही नोट करून घ्या, सगळे क्वेश्चन्स त्याच्यामध्ये घ्या आणि मी जे तुम्हाला सांगितलंय ते तुम्ही फॉलो करा. रिलॅप्सेस नॉर्मल आहे. आठवा, सायकल चालवताना तुम्ही किती वेळा पडलात, पडलात पण तुम्ही हार नाही मानली, परत उठलात, परत चालू केला. असंच यामध्ये तुम्ही 10 दिवस कन्सिस्टन्सी पाळला, 10 दिवसानंतर फेल झाला, परत स्टार्टिंगपासून चालू कर. Consistency wins. सगळा गेम माइंडचा आहे. थॉट्स कंट्रोल नाही करता येणार, पण रिस्पॉन्स तुझ्या हातामध्ये आहे. चिमण्या उडत उडत तुझ्या बाल्कनीत येतात, पण बाल्कनीत आल्यानंतर तुला त्यांना घरटं बांधू द्यायचं की नाही ते तुझ्या हातामध्ये आहे. Same with the lust. Thoughts डोक्यात येतील, पण त्याला किती इम्पॉर्टन्स द्यायचा आहे ते तुझ्या हातामध्ये आहे. तुम्ही म्हणाल की लस्टवरती मी कंट्रोल करेन, पण कंट्रोल केल्यानंतर भेटणार काय? मेन पॉईंट, भेटणार काय? सेल्फ रिस्पेक्ट परत येईल, कॉन्फिडन्स स्काय हाय जाईल, अपोजिट सेक्स स्वतः नोटीस करेल, तुझा फोकस करिअर, सक्सेस, गोल्सकडे जाईल. अँड बिलीव्ह मी, तू अनस्टॉपेबल बनशील. स्ट्रॉंगेस्ट अपोनंट तुझ्या आतमध्येच आहे आणि यावरती तू कंट्रोल केलास तर बाकीचं लाईफ सिम्पल आहे. ज्या लोकांना तुम्ही स्ट्रॉंगेस्ट, रिचेस्ट म्हणून इन्स्टा, युट्यूबवरती फॉलो करता ते ॲडिक्टेड नाहीत, ते ॲडिक्टेड आहेत विनिंगला, जिंकायला. आणि तुम्हाला जिंकायचं असेल तरी फर्स्ट बॅटल आहे आणि मला माहित आहे तुम्ही या बॅटलमध्ये हरूच शकत नाही. तुम्हाला बोललोच आहे, lust हा तुमचा एनिमी नाही आहे, हा तुमचा एक वेपन आहे. आता तुम्हाला ठरवायचं आहे वीक व्हायचं की वॉरियर व्हायचं. आता हे सगळं तुमच्यावरती डिपेंड आहे. जी तुमच्यात आग आहे ती तुम्हाला जाळणार आहे की पुढे नेणार आहे. माझं एक ऐका, 21 दिवस ट्राय करा. तुमचं आयुष्य आहे, दुसरे कोण बदलायला येणार नाही, तुम्हालाच बदलायला पाहिजे. आणि खरंच आजचं उद्यावर ढकलू नका, आजच ॲक्शन घ्या. आणि तुम्हाला असं वाटत असेल की हा मेसेज तुमच्या मित्रांना किंवा तुमच्या भावाला पाठवायचा तर बिनधास्त पाठवा आणि लाजू नका. ही रियालिटी आहे आणि रियालिटी ॲक्सेप्ट करायलाच पाहिजे. आणि मित्रांनो लिसन, ही गोष्ट पेरेंट्स कधीच आपल्याला डिरेक्टली बोलत नाही. त्यांना सांगायचं असतं खूप, पण ते टॉपिक काढायचे कसे हे त्यांना कळत नाही. त्यांना वाटतं की बाहेरून कुठून तरी समजेल, पण बाहेरून चुकीचं समजण्यापेक्षा प्रॉपर चांगलं समजलेलं बरं. आणि पालकांनो, तुम्हाला एक सांगतो, मुलांसोबत ओपनली बोला, जे आहे ते कन्व्हर्सेशन डिरेक्टली करा. तुम्ही अशा काही गोष्टी असतात ना की मुलांपासून त्या लपवून ठेवता, पण त्यांना लपवता डिरेक्टली बोला तर बरं पडेल. मुलंही मोठी होत नसतात, मुलांना मोठं करायला लागतं, ते पेरेंटच्या हातामध्ये आहे. तर मित्रमंडळी, यातून काय शिकण्यासारखं भेटलं असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी आहे with sudhiirr, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then, be strong, be unstoppable. धन्यवाद.